बघा, गुड मॉर्निंग करा.
Good morning.
तर नमस्कार मंडळी.
गुड मॉर्निंग, नमस्कार माझे बाबा.
तर आज काय असा बघा, मी सकाळ सकाळी असे गाणे लावते, भजन. आणि आता देवपूजा झाली आहे, आता चाय ठेवली आहे गॅसवर. आणि आज काय आहे आपल्याकडे?
हा.
आज आपल्याकडे काय आहे?
नाटक, तुळशीचं लग्न.
हा, मग सांगा सगळ्याला लग्नाला या.
सगळा तुम्ही सगळ्यांना लग्नाला यावा आमच्याकडे.
तर आमच्याकडे आज लग्न आहे.
आमची तुळस बिळस चांगली आहे असं म्हणा नको. तुळशी पाणी घातल्यानंतर जन्माचं आळस त्याचो, तुळस नाही घरात. अहो दादा, आमच्या किती म्हणतो, आमच्या तुळशी नाही हो.
कोणाला काय बोलतात आहे?
हा? ते डोमारी म्हणा.
कोण?
तुळस नाही घरात.
तिच्या काय पण चालू आहे. तर आमच्याकडे थांबा हो, थांबा.
जन्माचं झाड
तर आमच्याकडे आज लग्न आहे, म्हणजे आज मंगळवार आहे, कारण की देवळात अजून लग्न लागली नव्हती ना, म्हणून एक दिवस उशिरा. म्हणजे असं काय नाही, लग्न तर चालूच असते ना, काय माहीत. तर आमच्याकडे आज लग्न आहे, तर तुम्ही सगळे लग्नाला या. आमच्याकडे रात्री होते, लेट करतात. लास्ट टाइम माहिती आहे मला 11:30, 11, 11:30 नंतर नाही, रात्री येतात ना लग्नाला.
हो, रात्री.
11, 11:30 वाजतात ना.
ते सगळे अख्ख्या गावाची.
हां, म्हणजे गावात जसे कसे भजनाला जातात सगळ्यांच्या घरी, तसे सगळ्यांच्या घरी मग आमच्या इथे येतात असं आहे. तर मग मी तुम्हाला दाखवते, चला आपण दाखवूया लग्न कसं होते ते आमच्याकडचं ना, आमराडात.
आमचे येतच तर चांगलं लग्न.
चुरमुरे खायला, चुरमुरे देतात ना, चुरमुरे खायला या.
1 किलो आणता, आम्ही 2 किलो आणतो आणि
सगळे 1 किलो, आम्ही 2 किलो.
आणि घोटी भरतो आम्ही सर्व.
तर मंडळी, आज सकाळी आता हळद इथे तर भारी, म्हणजे असं बरं वाटते. आमच्या इथे म्हणजे अहमदाबादला, आमच्या इथे असं नाही, पण अहमदाबादला फक्त मम्मी कशी तुळशीचं लग्न लावतात तसं घरातल्या घरी मम्मी तुळशीची पूजा करायची, तसं लग्न लावायची. पण इथे कसं सगळे येतात आणि इथे एकदम म्हणजे नवरीला कसं करतात तसंच करतात. आधी हळद लावतात, चढवतात, मग हळद उतरवतात, मग लग्न झाल्यानंतर ओटी भरतात तुळशीची. म्हणजे हे सगळं आहे, तर हे सगळं छान वाटते, भारी वाटते ना. मग चला बघूया, आता चाय पिऊन मग जेवणाला लागते, कारण नैवेद्य पण दाखवायचं आहे. मग त्याच्यानंतर हळद चढवायची आहे. मग उद्या सकाळी, मग लग्न झाल्यानंतर उद्या सकाळी हळद उतरवायची ना.
हा.
हळद
सकाळी बती बत्ती लावायची.
आता हे करू ना, चढवून घेऊ ना.
आता तर तो रात्री चढायची, पण सकाळी मध्ये उतरायची माणसा बापी बघूच्या आधी ते तुळस आधी धू आणि शेण काढू त्याचं.
झालं.
तर चला बघू.
ते तुझ्या बाजून दोन कमळा काढीत माते म्हातारी आणि आज भाजगा भाजगा बांधतो ते, तर भाजगा करून देतो पुट्ट्याच्या भाजगा.
हो, ती काढते ना. सगळं सांगते मला काय काय करतात ते. पहिला पहिला असं असं करायचं ना.
दिसा वेळा करीत होते तेव्हा भाजगा
आणि आमच्या टाईसू बघा.
आणि मग कोळं बिळं ठेवतो आणि मग ते लास्टला तकडे लग्न लायकी काय आमच्याकडे येईल. मी चुरमुरे बिरमुरे आम्ही खाऊ खूप देतो सगळे.
आणि ही पण खूप खाता चुरमुरे.
हा.
ही पण खूप खाता.
मी खातोय चुरमुरे.
ही का आवडता चुरमुरे आवडता म्हणून मी आणून ठेवते ना,
हो. म्हाका तुला आवडतं हो. चुरमुरे खाता.
कारण रात्रीची जेवत नाही, तिला नाही पचत असं असेल आणि ती घाबरते जेवायला, का तर सारखं बाथरूमला जावं लागते, टॉयलेटला वगैरे, म्हणून मग ती घाबरते.
हो.
मग मी चुरमुरे आणून ठेवते, तिला भूक लागली तर ते चुरमुरे खाते. आणि चुरमुरे कसे असे चांगले हलके पण आहेत ना. चला बाय बाय. पुढे काय काय होते ते दाखवूया.
हा.
लग्नाला या चुरमुरे खायला.
लग्नाला यावं उद्या चुरमुरे आणून देतो तुला. आम्ही चुरमुरे खरं मुंबईतून आणून त्यांका ते हे पण देऊ.
ती सगळं जुनं जुनं पहिल्याचं सांगते.
ते हे खूप देऊ त्यांका.
काय
म्हणजे आमच्या लग्नांका सगळी जाणे.
चला माझी चाय गेली. आणि मी टाईसू बघा, हा बघा आमच्या टाईसू.
तुळशी आमच्याकडे आहे तर आमचा प्रोजेक्ट चालू नको.
मी टाईसूला पण फुलं ठेवते, जसे देवांना ठेवते ना.
तकडे जागा जागा ते
देवपूजा मस्त झालेली आहे.
ती ह्या ती नागली फुलं तिची गोल कशी मला नाही.
चला याला काय आहे, हा बघ झोपलाय कसा, कोणाची काय पडलेली नाही, फिकरच नाही. हा ए सोनू उठ ना, उठ ना, आळशी कुठला, किती आळशी रे. झालं ना लोणचे तर.
हे छोट्या छोट्या पुरी खास बनवले.
हा मी यांना दरवेळी छोटे छोटेच बनवते. पाच पानं काढायची असते ना.
तो तिथे काय खातो? खोबरं कशाला खातोय पण?
खोबरं नाही रे, त्याला मी थोडासा शिरा दिला होता. हे देवाचे पान, हे तुळशीचे पान आणि हे तीन पाच. ओके, थोडं थोडं.
आणि चुलीचं अग्नेय देवता.
हा ते ह्याच्यात हे चुली, हे बाबा, हे मम्मी. झालं पाच पान. ओके, अजून काय? बस एवढंच केलंय. हे बघ वडे बनवले, वडे वडे आणि उसीर, उसीर सांगते, उसळ. एसी जीप लपलपाई, एसी जीप लपलपाई. माऊ घे आता, चल एक एक पान घे. हे देवाकडे ठेव आधी, बाकीचे एक एक देते मी तुला. आणू फुलं, आणू फुलं.
दे ना.
हां घे, हळद कुंकू लाव, फुलं आणते.
त्याचा मयुरीचा, मयुरीचा.
रात्री पण लागेल ना.
हा.
मग आता तुला मी फुलं आणत गोल्डनची के तूच कर हळद कुंकू लावा. थांब. मग तू मग.
सगळ्यांका चांगली बुद्धी दे आणि सगळ्यांका सुखी ठेव.
सुरुवात. सुरुवात.
आणि सगळ्यांका सुखी ठेव.
नाही नाही, सुरुवात असं बोलतो ना दरवेळी.
हा.
हे घे, पाणी सोड.
आणि मयुरीचे ब्लॉग चालू दे.
हे घे फुलं.
पावसांना वाट लावल्या ना सगळ्याची, जिंदगी झंड करून टाकला ना सगळं.
घे फुलं घे.
रोज रोज गाराणा घालीत राहताना देव कंटाळते.
आणि हे छोटेसे पिल्लू कोणाला हवे असेल तर घ्या. किती छोटे छोटे आहे बघ.
जा ते आण जा.
बघ कसं बसलाय. ई आता हे खाऊन टाकतील. ठेव.
हे बघ, लगेच पावन झाला वाडी, लगेच पावन झाली, लगेच धावतात. हा खाऊ.
ह्याला पण दे पोरांना.
ए बाबा, ए चल.
लहान पोरांनी खाल्लं.
तुझ्या जीवात काय नाही, ये. तुझ्या जीवात काय हा सांग. तू खाना मेन तू असस.
ए, ते फुल फुल जरा वर ठेवायचं ना फुल.
आता राहू दे. तो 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 पानच खायला लागला. डेंजर आहेत रे.
आई, हे बघ लहान पोरं खाताय. हे बघ, हे बघ.
सुरी काय वड आहे ते जरून. हे बघ, पाना चोरू गेली, हे बघ.
काय?
त्याका जागा माहिती आहे माझ्यापासून.
हो, तुळशीला सजवतोय. हे बघ कसं खूप होत आहे. अजून हळद लावायची बाकी आहे. हे घे बांगडे.
चल.
फुल पडलं.
लाव लाव.
हे फुल पडलं.
आधी हळद करून घे, संध्याकाळ झाली नंतर मग 12 वाजणार.
हो, 12 वाजता.
हळदीला काय आणलंय की नाही?
हळदीला आज काय नाही, आमच्याकडे असेच असतं हळद. <laughs>
थांब आधी.
ए ऑटोमॉम लाव रे, हळद झाली.
नको, थांब. होय, मला भीती वाटते.
कशाला तुला भीती वाटते का? लोकांना समजायला नको हळद चालू झाली ती.
डीजे लाव आहे.
काय ते बोल बोल काय ते.
अरे लगीन लावला काय
आजीला सांग बोलायला गाणे.
आहे काय गाणं बोल.
आईला सांग गाणे बोल.
आहे हळदीची गाणी बोल. अगे बाय हळदीची गाणी म्हण, हळदीची गाणी म्हण.
हळदीची
हा आता हळद चढवता लवकर.
आता नाही चढवायचं.
लव आत्ताच म्हण गाणं म्हण हळदीचा. दिसा तिसाच्या पाट म्हण.
हळद चढवत तुया
चढवी ती बोल बोल पटकन जोरात.
माईक द्या.
हळद चढवत तुका गाणं म्हणू तुका.
किती गाते.
तुझं गाणं बनवलंस ना स्वतःच? इसा तिसाची काठी हळदीची.
आयच्या गावात.
अरे हळद हळद.
आय म्हण म्हण चल म्हण आय म्हण पटकन.
हळद तुका हळद चढवतो तुका हळद चढवता तुका गाणं म्हणतो या.
हळद चढवी ती.
<laughs> हे खयचे काय घालला धरून धरून.
काय पण म्हणते.
हळद चढवता तुका गाणं म्हणू.
वाजले किती? 10:45. आणि आता माणसं येणार आहेत म्हणजे लग्न लावायला सगळे. तर मी हे सगळी तयारी करून घेतली आहे, दाखवते. हे बघा चुरमुरे, इथे असे चुरमुरे देतात. आणि आम्ही लाडू पण आणले आहेत, म्हटलं लाडू पण वाटूया. आणि हा फराळ ठेवायचा असतो ना नैवेद्याला, म्हणून हा फराळ. काय आई सिरियल बघते गणेशाची. चला उठा, बाहेर बसा, इले माणसं.
लग्न आता जाऊ दे लग्न.
हा आता येतं ना माणसं. आणि ही सगळी तयारी करून ठेवली आहे. ही अक्षता, गंध, हे सगळं विडा वगैरे. आता मी बाहेर ना मेणबत्ती लावून घेते. हे बघा, हे दिवे ते आले की मग पेटवणार. हे बघा आमची तुळस, ती सगळी मेणबत्ती लावली आहे. आता ते जवळ आले ना की आम्ही पेटवणार.
चेयो तांदूळ घे, तांदूळ वाट.
जा ते पाटावर उभा राहा.
जा.
निखिल निखिल हे तो काय ह्या कर. सांगतो त्याला. तो घालतो.
हे अगरबत्ती लावा.
तुझं करूया थांब, त्याचा करूया थांब. आता झाला ना, याचा झाला काय झाला
इकडे इकडे इकडे.
धर, धर.
बघून ठेवा. ऐकलं, बघून ठेवा.
बघल्या ना.
हे आधी धर, नंतर बाकी सगळे सगळे पेटच
जमलो हा बरोबर आला.
अरे भरपूर गावतले.
जाते आता तुझा झाला
धर धर रुद्र.
त्याचा कोण सांगतो.
मला पाडले. आणि ह्याच्यावर पाणी घाल, सुपारी धर.
ठेव खाली थंय पाटार.
हे सुपारी घाल पाणी. अरे शाबास, मस्त. दे तिकडे बघू नको त्याने काय केलं तिकडे.
निशू निशू.
थांब, मी घेतलंय खिशात परत <laughs> लायटर.
हे गोंधळ आहे असे असे यायला लावून निघेल त्या
दोन तरी ठेव, दोन तीन तरी ठेव.
त्या त्या बोटा लावता.
सगळे कुठं होतं ते.
पकड तू बोटा उघडा.
तिकडे कुत्र्याचे पिल्ल आहेत, इकडे टाक.
सुपारी हे तांब्याक लाव.
आता मी लावतलय. तू नवरो रावायचा ना, जा जा नवरो राव जा. नाही.
हे तांदूळ घाल जरा धर धर.
अरे माका असं काय माझ्या अंगात काही टाकावं,
आईची कडू कडे काढू. हे बघ, हे बघ.
माझ्या अंगात काही टाकतं.
फोटो काढता.
हा, हे बघ, हे बघ, लावलो. <laughs>
मारतली तुका माहिती आहे.
सावधान.
लाभो संतती संपदा भवतु मा लाभोतही सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोग पुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र तुरीन हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल साई श्रम हा तुम्हा वधुवरा
तू घे, तू घे. माझा घेत आता ह्याचाच टाक, माझा की सांगता.
देव सदा मंगल शुभमंगल आली लग्न घटी समीपनवरा घेऊन या वागना गृहोग्ये मधुपर्क पूजन करा करा.
काय?
तो हे होतं.
बाळे घाल.
घाबरेल ना.
लोक कळत नाही बाळे बोलतो.
झाले आता तुझं झाला, तुझा तुमचा झाला. बघून ठेवा.
उडव.
उडव गोविंदा.
हे खरे लग्नाचे लाडू. हळू घे का बोलतो. ए, ए.
तो बघ कसा खातो.
उडव उडव.
सर्वेशला दे.
परत उडव, सरळ उडव, सरळ उडव, सरळ उडव जा.
ही बघ.
लाडू घ्या.
आई उड, आई.
अच्छा चल लवकर. घे घे घे.
सगळ्यांचा झाला तर आता तो झाला.
आई उडव उडव उडव. आई उडव उडव.
हा.
बर, तिच्या लक्षात नाही.
उडवला.
हिच अरे ह्याच्यावर श्री.
काय माझ्या लाडू लाडू.
धर धर, आकर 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 कर आकर.
लाडू दी बाका माका तो रे.
दात लाडू कशी खाणार?
देतला तुका.
आमका नाही.
अरे तो दात आहे तुम्हाला, तो कडक लाडू आहे.
धर हे घे.
कडे किती आणलाय?
आमच्या तुळशीचं लग्न झालंय, त्याच्यानंतर ओटी भरायची असते, तर आम्ही ओटी भरतोय. म्हणजे इथे कसं सगळं पद्धतशीर ना, जसं लग्न असते तसंच असते, हे मस्त वाटते. तर मी आता ओटी भरून घेते. चला, कसं वाटलं आमच्या इकडचं लग्न, तुळशीचं लग्न? मस्त ना, भारी. मला तर खूप आवडते, म्हणजे असं एकदम छान वाटते. जसं एकदम आपलं कसं होते ओरिजिनल तसंच करतात ना लग्न, छान वाटते. आणि चला आता 12 वाजले, कपडे वगैरे चेंज करते आणि उद्या सकाळी मग आंघोळ करून मी हळद उतरवून घेणार. चला, गुड नाईट. आई, आजी आमची फराळ खाता. 12 वाजले, 12.
आता 12.
काय खातं?
तुळशीकडे हे ठेवलेलं ना फराळ.
हे ठेवून जा.
ठेवतय.
हे घेऊन जा सकाळी.
चल आता वाजले बघ किती, 12 आहे बघ चुरमुरे सगळे.
माझं लगीन का?
लगीन वाजन बघा 12 वाजले.